जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग दोनशे चौदा. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभिवाचन राजेंद्र ल हाणू जाधव. बरेच दिवस कोरोनाने थैमान घातले होते. जिकडे पाहावा तिकडे कोरोना कोरोना, कोरोनाचा फक्त तोच विषय. मग फोन करून प्रत्येकजण पाहुण्यांना फोन करून विचारत असत, दोस्तांना फोन करून विचारत असत आणि प्रत्यक्ष बरेचसे मोठमोठी व्यक्ती ह्या कोरोनाने हिरवून घेतली होती. पिक्चरमधील, नाटकामधील आणि काही दोस्त, काही बरेचसे जवळची माणसं ह्या कोरोनाने पा क्वारंटाईन करून घेतली होती. कोणी हॉस्पिटलमध्ये जीवघेणा प्रवास करत होते. तेव्हा आपण एकदा बरा होतो आणि कधी घरी जातो असे त्यांना झाले होते. टी व्हीसमोर बसलेले नंतर नंतर टी व्हीलाही कंटाळू लागले. कंटाळून गेले ते टी व्ही बंद करायला लागले, कारण टी व्हीमध्ये सारखं तेच तेच बघून नकळत डोळ्यातून अश्रूच्या धारा निघत असत. जवळचे पाहिलेले मित्र, लहानपणापासून खेळलेले मित्र हे असे एकाएकी ह्या कोरोनाने निघून गेले. त्या कोरोनाने हिरावून घेतले. ते त्यांच्या बाबतीत घडत होते, परंतु आपल्या बाबतीत जर असे घडले तर मग तो प्रकार कसा असेल, तो अनुभव कसा असेल हे मात्र कल्पनाच करू शकत कशी करावी. आणि त्या बाबतीत एक दिवस माझ्याबद्दल असे घडले गेले. मी सासूरवाडीवरून राहतामध्ये माझी सासूरवाडी सासूरवाडीवरून कार्यक्रम आटवून घरी आलो होतो. मला ड्युटीला जायचे होते. त्या दिवशी मी सुट्टी घेतलेली होती आणि दुसऱ्या दिवशी मला ड्युटीला जायचं होतं. काय करावे हे मला समजेना. घरी आलो. घरी थोडी विश्रांती घेतली. विश्रांती घ्यावा म्हणून कॉटवरती अंग टाकले आणि काय माझे पूर्ण अंग भरून आले.
ताप फणफणू लागला, डोके जड झाले, छाती दुखू लागली आणि घरी फक्त माझी आई घरी होती. बाकीचे मुलं आणि मिसेस ह्या राहत्याला थांबल्या होत्या. मी मोठमोठ्याने कणू लागलो. जोरजोरात माझा श्वास, मला श्वासात श्वास घेता येईना. जोरजोराने मी फुसफुस करू लागलो आणि कणू लागलो. आईने ते पाहिलं. आई मात्र पूर्ण घाबरून गेली. काय करावे आता आईलाही सुचेना. आई शेजारी पाजारी लोकांकडे धाव घेऊ लागली.